नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. एक नजर ठळक बातम्यांवर. वस्तू आणि सेवाकर परिषदेच्या बैठकीत करांच्या दराबाबत सहमती. वस्तूनिहाय 5, 12, 18 आणि 28% कर आकारणीला मान्यता. देशापुढील प्रश्न चर्चेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी माध्यमांनी पुढाकार घेण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी महिलांचा सहभाग आणि नेतृत्वाला प्रोत्साहित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अद्याप OROP लागू न झालेल्या माजी सैनिकांचा प्रश्न येत्या 2 महिन्यात सोडवण्याचं संरक्षण मंत्री पर्रिकर यांचं आश्वासन. काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्यात घुसखोरी करण्याचा दहशतवाद्याचा प्रयत्न सीमा सुरक्षा दलानं उधळून लावला. देशातल्या 90% रेल्वे मार्गांचं येत्या 5 वर्षात विद्युतीकरण करून कार्बन उत्सर्जन शून्यावर आणण्याचं रेल्वे मंत्र्यांचं उद्दिष्ट. आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या कामांचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा, शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणारे महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी परिषदेनं आज या कराचे दर निश्चित केले. या संदर्भात नवी दिल्ली इथं झालेल्या जीएसटी परिषदेच्या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जीएसटी परिषदेनं विविध वस्तू आणि सेवांसाठी 4 टप्प्यांमध्ये करांचे दर निश्चित केले आहेत. यामध्ये सर्वात कमी दर 5%, त्यानंतर 12, 18 आणि सर्वाधिक म्हणजे 28% असे दर ठरवण्यात आल्याचं जेटली यांनी सांगितलं. वाढत्या महागाईवर नियंत्रण राखण्यासाठी सर्वसमावेशक विचार करूनच हे दर निश्चित करण्यात आले आहेत. ग्राहक किंमत निर्देशांकांतर्गत येणाऱ्या निम्म्या अत्यावश्यक वस्तूंवर यापुढे कर आकारला जाणार नाही, तर सर्वसामान्यपणे वापरल्या जाणाऱ्या वस्तू 5% कराच्या अधिपत्याखाली येतील असंही वित्तमंत्र्यांनी स्पष्ट केलं. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यासाठी निश्चित केलेला 12 आणि 18% कर येत्या 1 एप्रिल 2017 पासून लागू होणार आहे. सध्या ज्या वस्तूंना 30 ते 31% असा कर आकारला जात आहे त्यांना नव्या जीएसटी प्रणालीनुसार सर्वाधिक असलेला म्हणजे 28% इतका कर लागू होईल. SUV सारख्या महागड्या गाड्या, तंबाखू आणि शीतपेयांवरती 28% करासहित अतिरिक्त उपकरही भरावा लागणार आहे. जीएसटी लागू झाल्यानं राज्यांना होणाऱ्या संभाव्य महसूल नुकसानीची भरपाई या उपकरामधून पुढील 5 वर्ष केली जाईल. त्यानंतर मात्र हा उपकरही रद्द होईल असं जेटली यांनी सांगितलं. सीमा शुल्क, सेवा कर आणि मूल्यवर्धित करांची जागा जीएसटी घेणार असल्यानं राज्यांना होणारा तोटा भरून काढण्यासाठी पहिल्याच वर्षामध्ये 50,000 कोटी रुपयांची आवश्यकता भासेल असं ते म्हणाले. सर्वसामान्यांवरचा कराचा भार वाढवावा असा सरकारचा उद्देश नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
देशापुढील प्रश्न चर्चेच्या माध्यमातून संवादाद्वारे सोडवायला हवेत, मात्र हा संवादच काहीसा खुंटलाय. चर्चा घडवून आणण्यासाठी माध्यमांनी पुढाकार घ्यायला हवा असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. नवी दिल्लीतल्या भाजपा मुख्यालयात आयोजित दिवाळी मंगल मिलन कार्यक्रमात ते आज बोलत होते.
समाज जीवन में कुछ चर्चाएं में ठहराव आया ऐसा लगता है मुझे. उन चर्चाओं को आगे बढ़ाने में मीडिया अगर कोई रोल करे तो अच्छा होगा. कुछ राजनीतिक दल मुखर रूप से बोलना से कतराने लगे तो ये तो स्थिति रहेगी कुछ दिन, पर ये चर्चा तो होनी चाहिए.
देशामध्ये सकारात्मक विचार निर्माण करण्यामध्ये माध्यमांनी महत्त्वाची भूमिका बजावली असं सांगत विविध क्षेत्रातल्या परिवर्तनाकडे लोकांचा सध्या कल आहे असं पंतप्रधान म्हणाले. नागरिकांना कमी वेळामध्ये स्वच्छतेचं महत्त्व पटलंय, स्वच्छतेसाठी चांगलं काम सुरू झालंय असं ते म्हणाले. या कार्यक्रमाला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर आदी उपस्थित होते. सर्व प्रकारच्या आपत्तींना तोंड देण्यासाठी करण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय प्रयत्नांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये महिलांनी सहभागी व्हावं आणि नेतृत्वही करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आपत्ती जोखीम कमी करण्यासंदर्भात नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या आशियाई मंत्रिस्तरीय परिषदेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं तेव्हा ते बोलत होते. पंतप्रधानांनी यावेळी जोखीम कमी करण्यासाठी 10 कलमी जाहीरनामाही मांडला. आपत्तीची झळ महिलांना मोठ्या प्रमाणात पोहोचत असते, त्यामुळे अशा महिलांना मदत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला स्वयंसेवकांना प्रशिक्षण दिलं पाहिजे अशा सूचना पंतप्रधानांनी यावेळी केल्या. विकास कार्य सुरू असलेल्या क्षेत्रांनी आपत्ती जोखीम व्यवस्थापनाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. आपल्या विद्यापीठांनी आपत्ती निवारणाच्या संदर्भात अधिक काम केलं पाहिजे असंही ते म्हणाले. हरियाणामध्ये माजी सैनिक रामकिशन ग्रेवाल यांच्या आत्महत्येचं राजकारण करू नये असं आवाहन केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी केले. ते आज नवी दिल्लीत बोलत होते. राहुल गांधी आणि अरविंद केजरीवाल हे मतांसाठी ग्रेवाल यांच्या आत्महत्येचं राजकारण करतायत असा आरोप त्यांनी यावेळी केला.
हमारा जवान या हमारा जो रिटायर्ड कोई भी जवान का कुछ भी इस तरह का घटना होता है और ट्रेजेडी होता है, ट्रेजेडी होता है, उस पर राजनीति करना कितना गलत बात है, ये बिल्कुल गलत बात है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार माजी सैनिकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे असं रिजिजू म्हणाले. ग्रेवाल यांच्या आत्महत्येच्या कारणांचा तपास सुरू आहे असं परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री VK Singh यांनी सांगितलं.
पूरे तथ्य जानना जरूरी है, ठीक है।
आपको शायद पता होना चाहिए, वो कांग्रेस के वर्कर थे, कांग्रेस की टिकट पर सरपंच बने हुए थे, लेकिन हमारे सैनिक थे. उनके निधन पर दुख है. कोई भी अगर आत्महत्या करता है तो उसके ऊपर दुख होता है, लेकिन जो समस्याएं उनकी निकल कर आ रही है वो वन रैंक वन पेंशन से ताल्लुक नहीं रखती थी.
समान श्रेणी समान निवृत्तीवेतन अद्याप लागू न झालेल्या केवळ 1 लाख माजी सैनिकांचा प्रश्न येत्या 2 महिन्यात सोडवण्यात येईल अशी ग्वाही संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी दिली. सुरक्षेचा आढावा घेण्यासाठी पर्रिकर जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आले होते. आज बडगाव इथं त्यांनी माजी सैनिकांशी संवाद साधून त्यांना आश्वस्त केलं.
OROP जो 43 इयर्स नहीं मिल रहा था, वो हम लोगों ने 7,500 करोड़ हर वर्ष का, 11,000 करोड़ अरियर्स और करीबन 23 से 24% इंक्रीज पेंशन में, एवरेज बोल रहा हूँ, थोड़े में ज़्यादा होगा, थोड़े में कम होगा. हम लोगों ने मान लिया और इसका इम्प्लीमेंटेशन चालू हुआ है. आपके इंफॉर्मेशन के लिए मैं बोल रहा हूँ कि केवल अभी 1 लाख लोगों को इसका पूरा बेनिफिट मिलना बाकी है और उसमें थोड़ी टेक्निकल पेपर की डिफिकल्टी है. वो सब पूरी अगले 1-2 महीने में हम खत्म करेंगे.
देशामध्ये 20 लाख माजी सैनिक आहेत. त्यापैकी केवळ 1 लाख सैनिकांना काही तांत्रिक अडचणींमुळे समान श्रेणी समान निवृत्ती वेतन योजना अर्थात OROPचा लाभ मिळालेला नाही. मात्र ही समस्या लवकरात लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं पर्रिकर म्हणाले. माजी सैनिकांच्या कल्याणासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं सांगत आतापर्यंत या योजनेअंतर्गत 5,507 कोटी रुपये वितरित केल्याची माहिती संरक्षण मंत्र्यांनी यावेळी दिली. जम्मू काश्मीरमधल्या कठुआ जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय सरहद्दीवरती सीमा सुरक्षा दलानं आज दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. कठुआमधल्या हिरानगर परिसरामध्ये सरहद्दीवर 2 दहशतवाद्यांच्या संशयित हालचाली दिसल्यानंतर सीमा सुरक्षा दलानं गोळीबार केला आणि या दहशतवाद्यांना हुसकावून लावलं. गेल्या काही दिवसापासून सरहद्दीवर तणावाची परिस्थिती आहे. पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधींचं उल्लंघन होत आहे आणि भारतीय जवान त्याला सडेतोड प्रत्युत्तरही देत आहेत. पाकिस्तानातल्या भारतीय दूतावासातल्या अधिकाऱ्यांवरती कथित हेरगिरीचा पाकिस्तानचा आरोप बिनबुडाचा आहे. भारत हे आरोप फेटाळून लावत आहे असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलंय. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. पाकिस्तानात असलेल्या भारतीय दूतावासातल्या 8 अधिकाऱ्यांवरती हेरगिरीचा आरोप करत पाकिस्तानातल्या प्रसारमाध्यमांनी त्यांची नावं आणि छायाचित्र प्रसिद्ध केल्याबद्दलही स्वरूप यांनी नाराजी व्यक्त केली.
इस्लामाबादमधल्या या 8 अधिकाऱ्यांना मायदेशी बोलावण्याचा विचार केंद्र सरकार करत आहे. त्यांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानं भारतानं हा निर्णय घेतलाय. दरम्यान भारतातल्या पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांनी भारतामध्ये हेरगिरी केल्याचं अलीकडेच उघड झाल्याच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्ताननं या कार्यालयातल्या 6 अधिकाऱ्यांना काल माघारी बोलावलं. नाविन्याचा सातत्यपूर्ण शोध ही औद्योगिक विकासाची गुरुकिल्ली आहे आणि संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी दक्षिण आशियातल्या विद्यापीठांनी सर्वतोपरी प्रयत्न करायला हवेत, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलंय. आपल्या 3 दिवसांच्या नेपाळ दौऱ्यामध्ये आज राष्ट्रपतींनी काठमांडू इथल्या विद्यापीठाला भेट दिली आणि तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. नालंदा आणि तक्षशिला यासारख्या अत्यंत नावाजलेल्या विद्यापीठांची परंपरा आपल्याला लाभली आहे, मात्र सध्याच्या काळामध्ये आपण ती जोपासण्यामध्ये कमी पडतोय अशी खंत त्यांनी व्यक्त केली. दक्षिण आशिया क्षेत्रामध्ये बुद्धिमान विद्यार्थी आणि गुरुजनांची कमतरता नाही, मात्र काही त्रुटी आणि समस्यांमुळे आपण संशोधन क्षेत्रामध्ये अपेक्षित उंची गाठू शकत नाही, असं राष्ट्रपती म्हणाले. संशोधन आणि औद्योगिक विकास यांची सांगड घालूनच प्रगती साध्य करता येईल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल यांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना मानद डीलिट ही पदवी देऊन त्यांचा गौरव केला. देशातल्या रेल्वे मार्गावरती येत्या 5 वर्षामध्ये 90% विद्युतीकरण करून कार्बन उत्सर्जन शून्यावर आणण्याचं रेल्वेचं उद्दिष्ट आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी दिली आहे. नवी दिल्लीत आयोजित एका आंतरराष्ट्रीय परिषदेत ते आज बोलत होते. 25,000 किलोमीटर रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणासाठी 25,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्यामुळे युवा वर्गासाठी रोजगाराच्या संधीही निर्माण होतील, असं ते म्हणाले. विद्युतीकरणामुळे दरवर्षी 10,000 कोटी रुपयांच्या इंधनाची बचत होईल, असंही प्रभू यांनी सांगितलं. शेतकऱ्यांसाठी फायदेशीर अशा मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी आवश्यक असणाऱ्या लँड पुलिंगचं काम तातडीनं सुरू करायचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. ते आज त्यांच्या वर्षा या निवासस्थानी झालेल्या बैठकीत बोलत होते. या महामार्गासाठी भूखंड पुनर्खरेदीचे दर निश्चित करून जमीन मोजणीचं काम लगेच सुरू करावं, असे निर्देशही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. या प्रकल्पासाठी जमीन देणाऱ्या भूधारकांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतचा निर्णयही राज्य शासनानं नुकताच घेतलाय. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना या सर्व भूधारकांना विशेष बाब म्हणून लागू करणं, भूधारकांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी बृहद आराखडा तयार करून त्याची कालबद्ध अंमलबजावणी करणं आदी मुद्द्यांवरही या बैठकीमध्ये चर्चा झाली. गावांचं अर्थकारण सुधारण्यासाठी आणि पर्यायानं विकासाचं चक्र गतिमान होण्यासाठी दर्जेदार रस्ते बांधणीवरती प्राधान्यानं लक्ष द्यावं, असं मुख्यमंत्री म्हणाले. सार्वजनिक बांधकाम विभागाचं संपूर्ण कामकाज संगणकीकृत आणि ऑनलाईन करायचे निर्देशही फडणवीस यांनी दिले आहेत.
अपूर्वचंद्र समितीच्या शिफारसी लागू कराव्यात या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी पेट्रोल पंप चालकांनी आज देशव्यापी आंदोलन पुकारलंय. त्याचाच एक भाग म्हणून पेट्रोल पंप चालक आज आणि उद्या डेपोमधून पेट्रोल आणि डिझेलची खरेदी करणार नाहीत. तसंच येत्या 5 तारखेपासून सकाळी 7 ते रात्री 8 वाजेपर्यंतच पेट्रोल पंप सुरू राहतील. तर रविवारपासून सर्व रविवार आणि दुसऱ्या तसंच चौथ्या शनिवारसह सरकारी सुट्टीच्या दिवशी सर्व व्यवहार बंद ठेवायचा निर्णयही घेण्यात आला आहे. राज्यातल्या भारतीय जनता पार्टी सरकारनं आपल्या 2 वर्षांच्या कार्यकाळामध्ये जाहीरनाम्यातली 60% आश्वासनं पूर्ण केली आहेत. स्वच्छ आणि पारदर्शक कारभार हे या सरकारचं वैशिष्ट्य आहे, असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज औरंगाबाद इथं पत्रकार परिषदेत सांगितलं. येत्या 3 वर्षात हे सरकार अजून भरीव कामगिरी करेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दुष्काळाच्या कठीण परिस्थितीत सत्तेवर आलेल्या या सरकारनं केंद्राकडून दुष्काळ निवारणासाठी 4200 कोटी रुपयांचा निधी मिळवला, खतांचा काळाबाजार रोखला, जलयुक्त शिवार योजनेमुळे राज्याच्या भूजल पातळीमध्ये वाढ झाली, मृदा परीक्षण आणि पीक विमा योजनांचा फायदा खरीप आणि रब्बी पिकांसाठी शेतकऱ्यांना झाला, अशा अनेक योजना या सरकारनं प्रभावीपणे राबवल्या आहेत अशी माहिती त्यांनी दिली. नवी मुंबई आयुक्त प्रकरणी सहयोगी पक्षांबरोबर कोणताही तणाव नाही, या संदर्भात बाजू मांडण्यासाठी आयुक्तांना अवधी दिला आहे, कायद्यानुसार योग्य ती कारवाई केली जाईल अशी ग्वाही दानवे यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्यातल्या पाळा गावातल्या आदिवासी आश्रमशाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी पोलिसांनी 12 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. मुक्ताईनगर तालुक्यातल्या हलखेडा गावात राहणारी ही मुलगी दिवाळीच्या सुट्टीमध्ये घरी गेली असता तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराची माहिती तिनं आईवडिलांना दिली. त्यांच्याकडून ही माहिती आमदार एकनाथ खडसे यांना कळल्यावरती त्यांनी बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांना या गंभीर प्रकरणाबाबत कारवाई करावी अशी विनंती केली. त्यानंतर हिवरखेड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवण्यात आली आणि पीडित मुलीकडून चौकशी करण्यात आली. मुलीकडून मिळालेल्या माहितीनुसार 12 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. या प्रकरणाची चौकशी बुलढाणा जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक यशवंत सोळुंके करत आहेत. पालकमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज पीडित मुलीच्या कुटुंबियांची भेट घेऊन या प्रकरणाचा निषेध केला. यातील आरोपींविरोधात कठोर कारवाई केली जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
रात्रीच पोलीस DYSP madam हे सर्व त्या ठिकाणी गेले. रात्री सर्व आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. आता त्या मुली मुक्ताईनगर म्हणून इथे आलेल्या आहेत. त्या मुलीचं इन कॅमेरा स्टेटमेंट घ्यायला मी सांगितलेलं आहे. ताबडतोब त्या मुलीचं मेडिकल करायला मी सांगितलेलं आहे आणि फास्ट कारवाई आता याच्यामध्ये सुरू झालेली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पनवेल शहरामध्ये पदपथांवर झालेल्या अतिक्रमणांवरती महापालिकेनं दंडात्मक कारवाईचा इशारा दिलाय. शहरातले बहुतांश पदपथ हे व्यापारी आणि विक्रेत्यांनी व्यापून टाकल्यानं पादचाऱ्यांची मोठी गैरसोय होते. त्यामुळे शहराला बकालपणाही आलाय आणि वाहतूक कोंडीची समस्याही वाढली आहे. अनधिकृत शेड उभारणाऱ्या कार्यालयांनी आणि दुकानाबाहेर सामान ठेवणाऱ्या सर्व व्यापारी आणि विक्रेत्यांनी स्वतः पुढाकार घ्यावा असं आवाहन पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. सुधाकर शिंदे यांनी केलं आहे.
नगरपालिकेने स्वतः आणि काही लोकांनी उत्स्फूर्तपणे काढली आपल्या कारवाईच्या दरम्यान मागच्या महिन्यामध्ये. परंतु काही आता थोड्याफार प्रमाणात आम्हाला काल बॅनरविषयी काही कंप्लेंट्स आल्यात आणि आमच्या इन्स्पेक्शनच्या माध्यमातून सुद्धा काही गोष्टी आमच्या निदर्शनास आल्या, तर आपण त्या अनुषंगाने त्या लोकांवरती आज गुन्हे नोंदवणार आहे. रस्त्यावरती फुटपाथवरती जे अतिक्रमण झालेलं आहे, काही दुकानांची काही भाग वाढवलेले असतील, काही लोकांची अनधिकृतपणे विक्री चालली असेल, त्यांना आपण नोटिसा दिलेल्या आहेत.
वाढत्या सायबर गुन्हेगारीला आळा घालण्याच्या उद्देशानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस ठाणे उभारण्याचा राज्य सरकारचा संकल्प आहे. त्यामुळे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस स्थानक असलेलं महाराष्ट्र हे लवकरच देशातलं पहिलं राज्य ठरेल असं गृह खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं आहे. यासंदर्भात सरकार लवकरच एक अधिसूचना जारी करेल. गेल्या काही वर्षांमध्ये राज्यामध्ये सायबर गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. मोठ्या आणि मध्यम शहरांबरोबरच ग्रामीण भागातही आर्थिक आणि सायबर गुन्हे सर्रास घडत आहेत. मात्र प्रशिक्षित मनुष्यबळ आणि सुसज्ज यंत्रणेअभावी यातल्या बऱ्याच गुन्ह्यांचा छडा लागत नाही. त्यादृष्टीनं उपाययोजना करण्यासाठी 34 सायबर गुन्हेगारी प्रयोगशाळा जिल्हास्तरावरती, 7 प्रयोगशाळा पोलीस महानिरीक्षक कार्यालयांमध्ये तर 9 प्रयोगशाळा पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये उभारण्याचा सरकारचा मानस आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या पुरुषोत्तमनगर ग्रामपंचायतीनं आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं जलशुद्धीकरण यंत्र बसवून गावकऱ्यांना अत्यल्प खर्चामध्ये पिण्याचं शुद्ध पाणी उपलब्ध करून दिलंय.
पुरुषोत्तमनगर ग्रामपंचायतीनं गावकऱ्यांचं आरोग्य संवर्धन आणि गावाच्या विकासातले मूलभूत घटक लक्षात घेऊन जलशुद्धीकरण यंत्राद्वारे गावकऱ्यांना शुद्ध पाणी उपलब्ध करून दिलं. केंद्र सरकारच्या 14व्या वित्त आयोगातून ही योजना प्रत्यक्षात आली असून ग्रामपंचायतीला परवडेल इतक्या खर्चातून उभारण्यात आली आहे.
RO system सगळ्यांना शक्य नसतं आणि ते पाणी एवढं शुद्ध मिळत नाही. त्याच्यापेक्षा हे शुद्ध पाणी आणि स्वस्त दरात 5 रुपयामध्ये आम्ही 20 लिटर पाणी देणार.
यंत्रणेचा देखभाल खर्च अत्यल्प असल्यानं आणि मानवी श्रम नसल्यानं ही योजना लाभकारीच ठरली आहे. या अंतर्गत गावातल्या प्रत्येक घराला ATM card दिलं असून महिन्याकाठी 150 रुपयांचं रिचार्ज करून दिलं जातं. अवघ्या 5 रुपयात 20 लिटर पाणी मिळत असून गावकऱ्यांना हे पाणी 24 तास उपलब्ध होतं. या यंत्रणेत पाणी शुद्ध झाल्यावर उर्वरित 50% पाणी ग्रामपंचायतीमार्फत वृक्ष संवर्धनासाठी आणि गुरांच्या पिण्यासाठी वापरलं जातं.
ग्रामपंचायतीच्या या उपक्रमानं प्रगतीचं पाऊल तर पुढे टाकलंच आहे, तसंच हा उपक्रम इतर अनेक ग्रामपंचायतींसाठीही अनुकरणीय आहे.
विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुलढाण्यामध्ये मतदार नोंदणी अभियान राबवायला सुरुवात झाली आहे. यासाठी जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी बूथ उभारण्यात आले आहेत. इच्छुक उमेदवारांनी 5 नोव्हेंबरपर्यंत नोंदणी करायची आहे. जिल्ह्यातल्या पदवीधरांनी आपली नावं मतदार यादीमध्ये नोंदवावीत असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. आतापर्यंत 13,000 मतदारांनी नाव नोंदणी केली आहे. येत्या 3 दिवसामध्ये जास्तीत जास्त मतदार नोंदणी होईल असा विश्वास जिल्हाधिकारी नरेंद्र टापरे यांनी व्यक्त केला आहे. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
भारतीय नौदलाचा रणवाद्य समूह म्हणजेच नेव्हल बँडचा इंडोर आविष्कार. जगातल्या 3 महत्त्वपूर्ण बँडपैकी भारतीय नौदलाचा बँड आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात काल सादर करण्यात आला. भक्तिसंगीत, शास्त्रीय संगीत, लोकसंगीत तसंच पाश्चात्य संगीताच्या काही धून यावेळी सादर करण्यात आल्या. नौदल कर्मचाऱ्यांच्या समूहानं ट्रम्पेट, बासरी या वाद्यांच्या सहाय्यानं हा बँड सादर केला. 4 डिसेंबरला असणारा नौदल दिन साजरा करण्याचा एक भाग म्हणून दरवर्षी या नेव्हल बँडचा आविष्कार मुंबईमध्ये ठिकठिकाणी सादर केला जातो.
यंदाची 31वी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा येत्या 4 डिसेंबरला आयोजित करण्यात येणार आहे. स्पर्धेचे संचालक प्रल्हाद सावंत आणि सचिव अभय छाजेड यांनी आज पुण्यात पत्रकार परिषदेत या स्पर्धेविषयी माहिती दिली. रन फॉर पुणे या संकल्पनेवर आधारित आंतरराष्ट्रीय स्तरावरची ही स्पर्धा महिला आणि पुरुष गटांसाठी 42 किलोमीटरची तर राष्ट्रीय पातळीवरती 10 आणि 5 किलोमीटरचे गट असतील. अपंगांसाठी व्हीलचेअर मॅरेथॉन स्पर्धा तर मुलामुलींसाठी वेगळ्या गटामध्ये स्पर्धा घेण्यात येईल. या स्पर्धेमध्ये ललिता बाबर, सुधा सिंग, कविता राऊत, आदिल सुमारीवाला यांच्यासह अनेक आंतरराष्ट्रीय तसंच राष्ट्रीय पातळीवरचे धावपटू सहभागी होणार असल्याची माहिती सावंत यांनी यावेळी दिली. आणि आता बातमी हवामानाची. विदर्भाच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या 36 तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35 आणि किमान 20 अंश सेल्सिअस, नागपूर 32 आणि 17, पुणे 31 आणि 12, औरंगाबाद 31 आणि 15, नाशिक 30 आणि 12, कोल्हापूर 31 आणि 18, रत्नागिरी 36 आणि 21, सोलापूर 33 आणि 16 आणि अमरावती कमाल 31 आणि किमान 15 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वस्तू आणि सेवाकर परिषदेच्या बैठकीत करांच्या दराबाबत सहमती. वस्तूनिहाय 5, 12, 18 आणि 28% कर आकारणीला मान्यता. देशापुढील प्रश्न चर्चेच्या माध्यमातून सोडवण्यासाठी माध्यमांनी पुढाकार घेण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी महिलांचा सहभाग आणि नेतृत्वाला प्रोत्साहित करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. अद्याप OROP लागू न झालेल्या माजी सैनिकांचा प्रश्न येत्या 2 महिन्यात सोडवण्याचं संरक्षण मंत्री पर्रिकर यांचं आश्वासन. काश्मीरमधल्या कथुआ जिल्ह्यामध्ये घुसखोरी करण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न सीमा सुरक्षा दलानं उधळून लावला. देशातल्या 90% रेल्वे मार्गांचं येत्या 5 वर्षात विद्युतीकरण करून कार्बन उत्सर्जन शून्यावर आणण्याचं रेल्वे मंत्र्यांचं उद्दिष्ट. आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या कामांचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणारे महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. सार्वजनिक जीवनामध्ये सचोटीचं महत्त्व पटवून देण्यासाठी तसंच भ्रष्टाचारमुक्त समाजाच्या निर्मितीसाठी केंद्रीय दक्षता आयोगामार्फत दरवर्षी दक्षता जागरूकता सप्ताहाचं आयोजन केलं जातं. यावर्षी 31 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या काळामध्ये हा सप्ताह साजरा केला जातोय.
भ्रष्टाचार मुक्तीसाठी लोकसहभाग ही यावेळची संकल्पना आहे. या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे प्रभारी महासंचालक विवेक फणसळकर यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.